मला चप्पल घेणार आस आणि हे घेणार आस छोटे. छत्री नाही घेणार. तिने मला काल ड्रेस मागवला.
हा हा, चप्पल गेल्या वर्षी.
आणि इकडे वहिनी सोनूची शेंडी बांधली. मी म्हणा तो ड्रेस मागवलेला आहे. यो भोका नुसता बोलते मारीन. यो सोनू. ओ भात, my favourite guys. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मीची TV चालू आहे, आवाज आहे. Bye bye. आणि इकडं आहे ना, मम्मीने मला कच्चा दिला आणि खावायला डिशमध्ये आणि आता खातो. तर चलो. आणि इकडं आहे ना, मम्मीने मस्त मला दिलं डुक्को भात, माय फेवरेट गाईज. तर मी घेता त्याच्याहून एक इथं लावतो फॅन. आणि इकडं आहे ना, मी आता खावायला आणलाय क्रॅक्स कर्ल्स, हॅडन्सी स्नॅकर्स आणि चॉको चॉकलेट. आणि आता खाई. मी म्हणा आता ड्रेस मागवलेला आहे. यो भोका नुसता बोलते मारीन. यो सोनू. आणि इकडं वहिनी सोनूची शेंडी बांधली. दाखव सोनू. नाही चांगला दिसतो का नाही दादा? चांगला.
चांगला दिसतो, एकदम हिरो.
दादा जेवण बांधतात आता. आणि आता आहे ना, मी दोघांच्या शेंड्या बांधलेल्या. ठीक आहे. आता बोलतो वापस शेंडी बांध. बाय. कोणचे सोनूचे बांधू? सोनू शेंडी बांधू. इथे ठेवतो कॅमेरा. आणि आता आहे ना, मी तयारी वगैरे केली, म्हणजे केस वगैरे विंचरली. आणि कुठला? कुठला? हो, विसरलो. आणि मी आणि मम्मी चाललो आता सावरकरला, कारण की मला देवाचा टॉप शिवायला आहे ना, ब्लाऊज वगैरे दिलं आणि मी रिटर्न निघलो घरा जायला. तर चलो. इकडे आहे ना, आम्ही आता थांबलो रगडा म्हणजे मसाला पुरी घ्यायला इटोंडी इकडं. आणि इकडं आहे ना, आम्ही आणलेली शेवपुरी, ती मी घेतो आता खावायला. खोल. तर चलो.
आता आहे ना मी इकडं बसलोय चेंज वगैरे. इकडं आहे ना आता मी जेवायला बसलोय, डुक्कं मटण मस्त आता आम्ही खातो. मी घेतली इथं भाकरी आणि एक त्याला रोटी. इकडं आहे ना मी आता घेतलाय माय बनवलेला रोल, तो खावाला मस्त दोन चटणी आणि रोल इथे घेतला. चला मी आता खातो. मम्मी आता बसलो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि धोंडीबाईनी इथं गाणे लावलेले. आणि आता लावते फॅन. आताच माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी इकडे बसलोय. मम्मी आहे ना म्हणा आता चप्पल घेणार आहे, पावसाला येते ना.
काय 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 काय?
तुम्हाला चप्पल घेणार आहेस आणि हे घेणार आहेस छत्री?
नाही.
छत्री नाही घेणार, तिने मला काल ड्रेस मागवला.
हा हा, चप्पल गेल्या वर्षी झाली पावसाळ्याची, छत्री चप्पल सगळा झाला गप्प हा, काही नाही झाला, गोष्टी.
काही नाही झाला, काही नाही आला. मी नाही आणला. कुठे आणला?
हा.
तुम्ही पैसे दिल तर हा मग पैसे दिल तर.
दिले 500 रुपये. हा मग पहिल्या पावसाळ्याचा कपला.
पैसे वेगळं असता न, ती वस्तू ती वस्तू असते.
हा, हा. कोण भेटलं नाही वाटतं तुला सकाळ सकाळ.
आणि मम्मी आता येईल मला घरी जाताना पैसे देईन. मम्मी पनवेलचे जाताना पैसे.
नाही. नाही देणार.
बोलून कसं
असं कोण बोललाच नाही.
मी बोलतो माहिती आहे, देणार आहे, देणार आहे.
असं कोण नाही बोलला.
आताच आहे ना मी ॲब्रो करायला गेलो, ॲब्रो करून आलो आणि टिकली माझी पडली, टिकली लावतो. तर चलो, त्याच्यानंतर सोनू येणार आहे. तो आता सोनू कदा येते. आणि मम्मीने आहे ना जांभूल आणलं, तर एक मिनिट घेतला खाऊन, म्हणलं तर टिकली लावू दे. चलो. आहे ना सोनू, बाय बाय. हे बघा सोनू, बघा येरा सोनू.
बोलत ना फटकं दिलं तर मी त्याला. थांब, तुला आता बघा. बाबा बाबा आला तो बघ. बोल जरा कॅमेरा धर याला. तिथं बघा हे. आता काढून दाखव. तू नाही काय? काय गेलं बोलू? मम्मीला सांगायला. जा खाली. आता हे बघा कुठे ठेवला. वा, फुगा फुगा. एक बरं फुगा. ए, गोलू, एक पोरगा नाचत कसं होता काय? आणि आता बघा रागवला. बोलला योच, रागवतो योच. व्हिडिओ यासाठी कधी बापाच्या घोड्याला सांगत होतास ना? हा?
मम्मी, मम्मी.
तर बघा त्याचा फुगा कसा ठेवून आलोय आणि माझंच नाव सांगत जाईन आता मोठ्याला. मम्मी, अय नंदू.
थांबू 10-15 मिनिटं.
नंदू आलाय बघ.
हा?
नंदू आलाय. नाही ना, मम्मी मला दिलं जेवायला, तर मी घेते ते जेवून. तर चलो, जेवतो का रे? आणि आताच आहे ना, मी तयारी वगैरे केली आणि मी चाललो घरी. तर बॅग वगैरे घेतली मम्मीने मला खावाला, आंबा वगैरे घेतलं. तर अजून जाताना केली पण जेवायची आहेत रस्त्यावरशी, ती घेते. पहिले ब्लाऊज घ्यायचे सावरकरवरची, ती घेते. त्याच्यानंतर रस्त्यावरून केली घेतात आणि मग निघते घरी. काय कुठून आहे ना, आप्पा आता केली घेतली आणि आम्ही पहिले सावरकरला चाललो. ब्लाऊज वाला रोड बघा. आणि इकडे आहे ना, आम्ही आता CNG भरतो, राजगड तेरा. इकडे आहे ना, आता मी बसलो जेवायला. इकडे या बसलो आणि इकडे लावलं. तर चलो.